श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, जेव्हा घरात भगवंताचा वास होतो तेव्हा मिळतात हे अकरा शुभ संकेत. मित्रांनो, जर दररोज सकाळी तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजा की तुमच्या घरात ईश्वराचा वास झाला आहे. ते कोणते संकेत आहेत यावर आज आपण बोलणार आहोत. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजापाठ आणि व्रत करतात. भगवंतासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते भोग अर्पण करतात, जेणेकरून भगवंताची कृपा त्यांच्यावर राहावी आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्याचा सामना करावा लागू नये. हे तर आपण सर्वजण जाणतोच की भगवंताची पूजा आणि अर्चना केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण तुम्हाला माहीत आहे का की ते आपल्याला याचा संकेतही देतात? चला जाणून घेऊया त्या संकेताबद्दल जे तुम्हाला सांगतात की भगवंताची विशेष कृपा तुमच्यावर आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजापाठ करता तेव्हा ईश्वराचा वास तुमच्या घरात होतोच. तेव्हा प्रत्यक्ष स्वरूपात असो किंवा अप्रत्यक्ष, जेव्हा ते घरात वास करतात तेव्हा तुम्हाला जाणवतोच. अनेक वेळा तुम्ही त्यांना पाहतही असाल. अनेकदा असं होतं की भगवंत तर तुमच्या घरात वास करतात, पण त्यांच्या काही चुकामुळे ते परत निघून जातात. तुमच्या काही कर्मामुळे ते निघून जातात. कारण त्यावेळी अनेक लोकही चूक करतात. ते अधूनमधून पूजापाठ करतात आणि मग सोडून देतात. पुन्हा काही दिवसांनी पूजा करतात आणि ती सोडून देतात. तर हे सर्व योग्य नाही. त्यामुळे ईश्वर निघून जातात. हे तुम्ही कधीच करू नये. अनेक लोक असेही असतात ज्यांच्या घरात ईश्वर वास करतात, पण त्यांना स्वतःला काहीच कल्पना नसते आणि ते स्वतःच्या त्याचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. असं म्हणतं की मी जर रोज ईश्वराशी पूजा करतो पण तरीही ईश्वर मला का दिसत नाही? तर तुमचे हे सगळे कर्म तुमच्या ईश्वराला रुष्ट करून टाकतात. म्हणून आज आम्ही तुम्हाला हे संकेत या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहोत, ज्यामधून तुम्ही स्वतः जाणून घ्याल की ईश्वर तुमच्या घरात आहे, आले आहेत. तर चला जाणून घेऊया त्याबद्दल, संकेताबद्दल. पण त्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठता, रोज तुमची झोप याच वेळी खुलते. तसेच जर ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला असं स्वप्न दिसत असेल की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्राचा जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तात पाहिलेली अशी स्वप्ने हे सुद्धा यांचे संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आहेत.
नंबर दुसरा, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचा शंखाचा आवाज ऐकू येत असेल, मंत्राचा आवाज ऐकू येत असेल, घंटाचा आवाज किंवा एखादं नाव, जसं की कोणी तुम्हाला रामराम म्हणत आहे असा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर हा दुसरा संकेत असतो. त्यातून हे समजत की भगवंत तुमच्या घरात आले आहेत. नंबर तीन, जेव्हा तुम्ही सकाळ सकाळी आंघोळ करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येते. हे एक विचित्र सुगंध असते जे तुमच्या घरात कोणालाही येत नाही, फक्त तुम्हाला जाणवते. हे ना कोणत्याही अत्तराचे सुगंध असते, ना कोणत्याही अगरबत्तीचे किंवा अन्य कुठल्याही वस्तूचे, फक्त तुम्हाला हे वेगळे सुगंध येते. हे सुगंध तुमच्या मंदिरातील म येते. आता ते घरात ज्या ठिकाणी असेल तिथेच तुम्हाला हे सुगंध जाणवेल आणि जितके तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ जाता तितके हे सुगंध जास्त तीव्रतेने येते. मित्रांनो, हा सुगंध देवी देवतेंचा असतो, ज्यामधून तुम्हाला हे समजते की ईश्वर तुमच्या घरात वास करून आहेत. आता जी नकारात्मकता ऊर्जा असते, जेव्हा तिचा घरात प्रवेश होतो तेव्हा घराच्या आत दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा ईश्वराचा वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. तुम्हाला सुगंध जाणवू लागतो की महक अतिशय छान असते, गोडसर असते, मधुर असते, जी तुमचं मन पूर्णपणे मोहून टाकते. नंबर चार, जेव्हा तुम्ही पूजा कराल जाता तेव्हा त्याचवेळी जर एखादं जीव म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कुठलाही व्यक्ती, भिक्षुक तुमच्या दाराशी येते आणि हे तुमच्यासोबत आठवड्यातून तीन चार वेळा सतत होत असेल तर की तुम्ही पूजा करत असतानाच ते येत असतील तर याचा अर्थ असा आहे की ईश्वर तुमच्या घरात टकटक करत आहे, त्यांचे आगमन होत आहे. कारण जी गाय असते तीसुद्धा मातेचे स्वरूप मानले जाते, कुत्रासुद्धा भैरवबाबांचे प्रतीक मानले जाते किंवा एखादा याचक येतो तर तोही ईश्वराचा एखाद्याना एखाद्या रूपात येतो. त्यामुळे आपण कधीही त्यांना हट हकलू नये, उलट त्यांना तृप्त करायला हवे, म्हणजे त्यांना अन्न खायला द्यायला हवे, त्यांचा सन्मान करायला हवा. पैशाची किंवा इतर कोणत्याही गोष्टीची दान करणं वेगळी गोष्ट आहे, पण सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान, पाण्याचं दान मानलं जातं. नंबर पाच, जर तुम्हाला रात्री झोपेदरम्यान वारंवार स्वप्न पडत असतील आणि त्या स्वप्नात मंदिर, भगवंताची मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर भगवंताची कृपा आहे. अनेक वेळा असं होतं की तुम्ही एखादी गोष्ट घ्यायला पुढे जाता, पण घेतानाच मनात काही शंका येते.
सर्व काही योग्य असूनही काहीसं असं होतं की आपल्याला तो निर्णय घेण्यापासून मन थांबवतं. याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्यासोबत एखाद्या दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. नंबर सहावा, ज्यांच्यावर भगवंताची कृपा असते तो व्यक्ती श्रीमंत असतो किंवा गरीब, त्यांना प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळतो. जर कोणाला कमी मेहनतीही यश मिळत असेल तर ही भगवंताच्या कृपेचंच खूण आहे. भगवंत त्यांना सर्व अडचणीपासून वाचवतात. ज्यांच्यावर भगवंत प्रसन्न असतात ते प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या जीवनात कितीही दुःख का असेना ते नेहमी आनंदित राहतात. त्यांना कधीही कोणत्याही अडचणीपासून भीती वाटत नाही. ते प्रत्येक संकट सहजतेने पार करतात. नंबर सात, घुबड दिसणे हे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात घुबडला खूप महत्त्वाचे स्थान दिलं आहे. घुबडला माता लक्ष्मीचे वाहन मानलं जातं. म्हणून जर तुम्हाला कुठे घुबड दिसला तर हे एक अत्यंत शुभ संकेत मानलं जातं. कुठल्याही ठिकाणी अचानक घुबड दिसलं तर समजा की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. नंबर आठ, खाण्यापिण्यात बदल होऊ लागतो. माता लक्ष्मी ज्या घरात येतात त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असं सांगितलं जातं की अशा घरामध्ये लोकांना भूक कमी लागते. विशेष बाब म्हणजे अशा लोकांना कमी अन्नही पुरेसे वाटू लागतं. याशिवाय अशा घरातील लोक व्यसन आणि मांसाहारापासूनही दूर होऊ लागतात. नंबर नऊ, धनाची देवी माता लक्ष्मी यांना स्वच्छता खूप प्रिय असते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी त्या घरात वास करतात. याशिवाय माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरली जाणारी झाडू देखील खूप प्रिय असते. असं सांगितलं जातं की सकाळच्या वेळी कुठे जात असताना जर तुम्हाला एखादी व्यक्ती घराबाहेर झाडू मारताना दिसलं तर हा खूप शुभ संकेत असे मानले जाते. नंबर दहावा, शंखाचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला एक महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. एवढं नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानलं जातो. म्हणूनच कुठल्याही शुभप्रसंगी होणाऱ्या पूजा पाठात शंख वाजवला जातो. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर हा एक शुभ संकेत असतो. असं मानलं जातं की सकाळी उठल्यावर शंखांचा आवाज ऐकू येणं हे तुमच्या घरी माता लक्ष्मीच्या आगमनाचं लक्षण असतं. नंबर अकरा, जर तुम्हाला सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजा की भगवंताची भगवंतांनी तुमची ऐकलं आहे. तुम्ही लवकरच एखादी मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणं हे महादेवाच्या कृपेचं लक्षण असतं. जर तुमच्या घरासमोर वारावर पांढरी गाय यायला लागली किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासराला दूध पाजू लागली तर हे देवी दैवतांची तुमच्यावर कृपा असल्याचं स्पष्ट लक्षण आहे. हे दर्शवतं की तुमची पूजा प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या जीवनातही सर्व समस्या दूर होणार आहेत. भगवंत तुमची सगळी दुःख आणि वाईट दिवस संपवणार आहेत. नंबर बारा, जर घरांच्या मुख्य दरवाजाजवळ चिमणी घरटं बांधत असेल तर हे शुभ संकेत असतो. हे याचप्रमाणे आहे की तुमची पूजा यशस्वी झाली आहे. चिमण्या आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही त्रास देऊ नका. या उलट त्यांच्यासाठी दाणापाणी ठेवा. जर पूजा करताना तुम्ही इतके भावपूर्ण व्हाल की तुमच्या डोळ्यातून अश्रू येतील, जर हे याच लक्षण आहे की ईश्वराने तुमच्या मनातील हाक ऐकली आहे. नंबर तेरावा, तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर जाता आणि कुठे तुम्हाला माकडाचा कळप दिसतो तर हेही दर्शवतं की तुमची पूजा सिद्ध होणार आहे. भगवंत तुमच्यावर मेहरबान आहे. प्रयत्न करा की त्यांना माकडांना अन्न द्या. जर तुमच्या घरात कोणत्याही अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंधाशिवाय घरात सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर हे समजा की तुमच्यावर ईश्वराची कृपा आहे आणि लवकरच तुमचे दिवस पालटणार आहे. नंबर चौदा, पूजेदरम्यान घरात एखादी अतिथीचे आगमन होणे हे देखील भगवंताच्या कृपेचे लक्षण आहे. जर अतिथी एखाद्या भेटवस्तू घेऊन आला तर हे स्पष्ट संकेत आहे की भगवंतांनी तुमची पूजा स्वीकारली आहे. जर पूजेदरम्यान लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजा की तुमची पूजा सिद्ध होणार आहे आणि ईश्वराच्या कृपेने तुमचे दुःखाने भरलेले दिवस लवकरच दूर होणार आहेत. जर अनेकदा तुमची झोप सकाळी तीन वाजल्यापासून साडेपाच वाजेच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात उघडत असेल तर हे देखील ईश्वराचे संकेत आहे की भगवंत तुमच्या भक्तीने प्रसन्न झाला आहे. नंबर पंधरा, ज्यावेळीस एखाद्या व्यक्तीची झोप अचानक रात्री तीन नंतर पुन्हा पुन्हा उघडते तेव्हा त्याला सामान्य गोष्ट समजू नका. हा संकेत अतिशय शुभ मानलं जातो. असं मानलं जातं की रात्री तीन नंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात, ज्या की तुमच्याशी बरेच काही सांगू इच्छितात. अशा वेळी तुमचा पुन्हा पुन्हा तीन नंतर उठणं यशस्वी होण्याचं लक्षण असतं.
त्याचवेळी रात्री तीन नंतर देवी देवताकडून मागितलेला वरदान कधीच व्यर्थ जात नाही. ईश्वर तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतात. नंबर सोळा, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये उंच उंच पर्वत दिसत असतील आणि तेथून वाहणारा झरा तुम्हाला दिसत असेल आणि तुम्ही त्या जलाचं सेवन करत असाल तर नक्कीच तुम्हाला यश नक्की मिळतं. जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य उपयोग करून कुटुंब चालवत असाल तर हे ईश्वरी कृपेनंच शक्य आहे. जगात अनेक असे लोक आहेत जे सुरक्षित सुशिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य उपयोग करू शकत नाही. त्यांच्या तब्येत चांगली राहते, त्यांच्यावरही परमेश्वराची विशेष कृपा असते. तब्येत बिघडल्यामुळे फक्त शरीरावर परिणाम होत नाही तर मोठं आर्थिक नुकसानही होतं. म्हणूनच निरोगी शरीर असलेल्या लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावं. जर तुम्हाला आयुष्य आयुष्यात योग्य जोडीदार मिळाला असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेनंच शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण जीवन सुखमय बनवू शकतो, पण जर जोडीदार चांगला मिळाला नाही तर पूर्ण जीवन भांडण आणि त्रासामध्ये जातं. नंबर सतरा, जर एखाद्या व्यक्तीचा अपत्य आज्ञाधारक असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेने लक्षण आहे. नाहीतर आजच्या युगात बहुतेक लोक आपल्या अपत्यामुळेच दुःखी आहेत. योग्य अयोग्य यामधील फरक करण्याची क्षमता ज्या लोकांकडे आहे त्यांच्यावर त्यांचा इष्टदेवांचा आशीर्वाद असतो. भगवंताचे दर्शन स्वप्नात घेणाऱ्या लोकांवरही देवी देवतांची कृपा असते. नाहीतर परमेश्वराला पाहणं प्रत्येकासाठी शक्य नसतं. ज्याचं रागावर नियंत्रण आहे, ज्यांचं मन शांत आहे, जो प्रत्येक परिस्थितीवर स्थिर राहून निर्णय घेऊ शकतो, अशा लोकांवर ईश्वराचा हात असतो, म्हणूनच ते शक्य होतं. नंबर अठरा, भगवंत आपल्याला त्यांच्या खऱ्या रूपात दिसत नाहीत, पण काही लोक असेही असतात जे भगवंतासमान मानले जातात. यामध्ये आई, वडील, गुरु किंवा ब्राह्मण येतात. यापैकी कोणतेही पूजेदरम्यान तुमच्या घरी येत असेल तर हे खूप शुभ मानलं जातं. तुम्ही त्यांना घरातून रिकाम्या हाताने पाठवू नयेत. पूजा दरम्यान भाग्यवान भगवंताची मूर्ती किंवा प्रतिमेवरून एखादे फूल किंवा माळ तुमच्याजवळ पडली तर हे खूप शुभ संकेत आहे. यावर समजतं की भगवंताची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिषशास्त्र व धर्माचे उपाय व सल्ले आपल्याला श्रद्धा व विश्वासावर आधारित करून पाहावेत. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणं आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.